मित्रांनो, मी विठ्ठल जाधव vithuchisheti या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आहोत तर पिशोर या गावामध्ये आहोत आणि कैलास जाधव यांच्या शेडनेटमध्ये आहोत. या शेडनेटमध्ये काकडीची लागवड झालेली आहे बघा आणि या काकडीला जवळपास 50 ते 55 दिवस पूर्ण झालेले आहे आणि आतापर्यंत 4 टन माल मार्केटला गेलेला आहे. आणि स्वतः कैलास जाधव आपल्यासोबत आहे. आपण त्यांना विचारू लागवड कधीची आहे आणि किती माल त्यांनी काढलेला आहे. कधी लागवड आहे ही?
20 जानेवारी.
20 जानेवारीची लागवड आहे आणि आतापर्यंत किती माल गेला समजा?
आतापर्यंत 3 तोडे झाले.
3 तोडे झाले समजा, 4 टन माल गेला.
3 तोड्यामध्ये 4 टन माल निघाला.
आणि काय मार्केट मिळालं आपल्याला?
मार्केट पहिल्या तोड्याला 15, दुसऱ्या तोड्याला 12, तिसऱ्या तोड्याला 10.
जागेवर माल दिला आपण का जागेवर माल दिला?
जागेवर जागेवर.
तर 15-10 असं जवळपास सरासरी मार्केट निघालं आहे. आणि ही जवळपास शेतकरी मित्रांनो सुजाता नावाची व्हरायटी आहे आणि 50-55 दिवस पूर्ण झालेले आहे या पूर्ण व्हरायटीने. आणि तुम्ही सेटिंग बघू शकता, जबरदस्त जबरदस्त अशा प्रकारचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. आणि थोडासा लाल कोळीचा अटॅक आता याच्यावर जाणवत आहे, त्याच्यासाठी आपण सिलेक्टाग्रा आणि इंटरपीड याची स्प्रे त्यांना देणार आहोत. तुम्ही सेटिंग बघू शकतो, खूप चांगल्या प्रकारची सेटिंग आता झालेली आहे बघा. पूर्ण जवळपास 30 गुंठे क्षेत्रावर यांनी लागवड केलेली आहे आणि जवळपास जसं जसं ऊन वाढेल तसं तसं मार्केटला भाव वाढण्याची शक्यता आहे. जवळपास 3 तोडे आतापर्यंत त्यांनी पूर्ण केले. जवळ 30 गुंठे क्षेत्र आहे शेतकरी मित्रांनो पूर्ण. आणि पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून थोडाफार आता डावणीचाही अटॅक त्यांच्या याच्यावर जाणवत आहे. थोडंफार पाणी कमी पडलं ना तर डावणीसाठी कॅब्रिटॉप आपण त्यांना सजेस्ट केला आहे फवारणीसाठी. आणि याच्यासाठी जे आहे ड्रीपना निमेटोडचा असर कमी व्हावा यासाठी आपण ट्रायकोडर्मा आणि पॅसिलोमायसिस त्यांना ठिबकद्वारे दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि या प्लॉटला स्लरी जरी सोडली शेतकरी मित्रांनो, स्लरीचे बी चांगले रिझल्ट येतात. आणि ठिबकद्वारे आपल्याला बॅक्टेरिया कंपल्सरी वापरायचे आहे, जेणेकरून पिकाला अपटेक चांगलं चालू राहतं. स्लरीमध्ये आपण बॅक्टेरिया टाकू शकतो. पूर्ण प्लॉट अशा प्रकारे सेटिंग अशी जबरदस्त आहे शेतकरी मित्रांनो की जवळपास पुढचा तोडा जो आहे त्यांचा आता 4 ते 5 टन पूर्ण निघाईन अशी त्यांची अपेक्षा आहे. आपण बघू शकता बघा, जवळपास वरच्या याच्यापासून तर खालपर्यंत सेटिंग आहे बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जरी समजा जानेवारी उन्हाळ्यामध्ये काकडीची लागवड करणार असाल तर शेडनेटमध्ये जर काकडी लावायची असेल तर सुजाता नावाची व्हरायटी खूप छान आहे. आणि फवारणीचं नियोजन, ड्रीपचं फर्टिलायझरचं नियोजन आपलं जर चांगलं असेल तर नक्कीच उत्पादन चांगलं येतं. आपण या काकडीमध्ये आज जवळपास 50-55 दिवसानंतर काकडीची अवस्था काय आहे, समजा कशा प्रकारे डेव्हलप झालेली आहे, आपण पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. तुम्ही बघू शकता पूर्ण जे प्लॉट आहे तो सेटिंगच्या अवस्थेत आहे आणि 4 ते 5 टनाचा तोडा हा एकच तोडा आता निघणार आहे अशी त्यांची 100% इच्छा आहे. जवळपास एका एका झाडाला 10-10, 15-15, 20-20 काकड्याच्या सेटिंगमध्ये आहे बघा.
हे बघा. बघा शेतकरी मित्रांनो, आपण जे नागाळीचा थोडासा असर झाला होता आणि नागाळी आणि पांढऱ्या माशीसाठी आपण सिलेक्ट टाकरा आणि पॅगाससचा एक हात देण्यासाठी दिला होता, जेणेकरून थ्रिप्स, नागाळी आणि लाल कोळी, पांढरी माशी ही पूर्णपणे त्याद्वारे नियंत्रणित झाली. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या vithuchisheti या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व आपल्या मित्रांना शेअर करा. खूप खूप धन्यवाद शेतकरी मित्रांनो.